मा माम ओ मा.
बापा रे भाने, हे काय केलं रे तुला? तुला कोणी मारलं रे बाबा एवढं? तुला कोणी व्हायच रे भाने? किती मोठं लागलं रे तुले? इकडे यावं तुम्ही. भानुजी बाबा इकडे या न तुम्ही. हे पहा ना, आपल्या पोराला कोणी मारलं तर.
मा बापाला नको बोलू ना, बोल नको मा बापाले. जाय ना पटकन हळद घेत घेऊन ये ना, लाव ना मले. मा बापाला नको सांगू, मा बापाले बोली रो मले.
तू कसं बोलून राहिला रे बाबा तू भान्या? हा, हे कोणाला केली तुझी अवस्था अशी? सांगू रे मला, कोणी केली तुझी अवस्था अशी? तर त्याला हात पाहतो मी, कोणी मारलं मा भाण्याले? ते बी एवढं मोठं मारलं. हा, उसक तिसक नाही भाण्या, पाहिलं तुझे डोकं किती फुटलं तर. या ना बाबा, या ना. तुम्ही काय करून राहिले घरात? किती वेळाची आवाज येऊन राहिली. पाना आपल्या भाण्याला कोणा मारलं तर. या ना इकडे लवकर पाना.
भाण्या काय झालं रे? हो कुठे आलाय लोटांगण घेऊन? कोण मारलं तुले?
पडलो मी, मला कोणी नाही मारलं, मी पडलो ना.
पोऱ्याले काही सूचना साचच आहे. मागे ते कोणती पोरगी पटवली, त्याच्या ढोरासारखा मार खाल्ला, आज पडलो म्हणते. विचारातच असते ना हा दलिंदर. हा चांगले विचार तर यायला काही येतच नाही. त्याचा एखाद्याचा मार खाल्ला असेल, एखाद्या पोरीला काही म्हटलं असेल, अगो सारा जमान्याचा व्हायला. हा तू एवढी बाजू नको घेत जाऊ याची, मरू दे सायली आली. हा रिकामतोट कामं करते बरं. हा चालू लिशी एखाद्याची गाडी फाडी आपल्याला जमत ना मग रिकामे कामं काल करायला लागतात गावात.
हो ना, हो ना, बोला ना तुम्ही, खरंच बोला. हा, इथे पाहू नका त्याला किती मोठं लागलं तर ते नका पाहू, पण तुम्हाला कसं दुसरं दिसून राहिलं ना काही. पण असं नाही की बाबू भानू किती लागलं तुले की असं की तसं, ते काहीच नाही, तुम्हाला दुसरंच पडेल आहे ना.
तो पडेला म्हणजे काय मी काय खोटं बोलून राहिलो की काही बोलून राहिलो मी? या पोऱ्यानं जे कृत्य केलं गावात तेच बोलून राहिलो ना, दुसरं काय बोलून राहिलो? यांना आताही काही नाही काही अगोपणा केला असेल, काही गाडी घोड्या पडेल नाही. हा हा पोऱ्या लय भाव नाही एखाद्या पोरीला म्हटलं की यांना I love you phi love you म्हणून याने झोडला चांगला.
हो मा बापाला सांग, मा बाप काही बोलून राहिला ना. मी काल कोणा पोरीला आयला बी फायला बी बनवू. हं? पहिलेच तर डोरासारखा मार खाल्ला त्या त्या सध्याने किती मारलं मला डोळ्यासारखं, तुम्ही ना आवडलंय नाही, मार खाऊ गेलं मले. हं? मा गुन्हा नसताना मी आणि आता मी मावर आड घेऊन राहिला मा बाप. सांग बरं, हं? मी का दुसऱ्या जावं का? ती आहे की कोणाला सांग ना मले. मा बाप कोण असा आरस परस्परा करते माझ्यासोबत? हं? थोडंसं की आपलं तर करत नाही मा बाप मला. हं? काही मा अक्षर हात फिरून प्रेमानं बोलणं काहीच नाही, नुसतं हेकड हाकडच बोलते मा बाप माझे.
भानू तू काही वाईट वाटून देऊ नको बापा. हे बुडं तसंच आहे ना, हेकड पहिल्यापासूनच आहे ना हेकड हे बुडं. मी तरी राहून राहिली बापा, जाऊ दे, तू लक्ष नको देऊ त्या बुड्या इकडे. तुला चांगलं वाटून राहिलं ना आता? तू बस बरं, मी हळद आणतो गरम करून आणि तुला लावून देतो. लय दुखत असेल का रे भानू? लय लागलं तुला हे गेले.
काल आणतं दवाखान्यात नेऊन त्याला भरती करणं डायरेक्ट मोठं पुण्याचं याचं काम करून येईल असेल तो. म्हणजे बॉर्डरवर होता तो, रक्षण करायला हो, म्हणजे युद्ध जिंकून येलाय तो. प्रेमाचं लफडे फोर झाल्या दुनियाचा लाव त्याला होयत लाव हेला मोर द्यायला सायले रे. हं यानं किती लावलं गावात, तोंड दाखवायला जागाने ठेवली ना. तो तो लोक म्हणते विचारते ना, का तुमच्या पोराचं त्या पोरीचं का झालं, का तुमच्या पोराचं त्या पोरीचं का झालं.
काय सांगू ना हो तुम्ही? हा पोरीच्या बापाला नसते ना जागा तोंड दाखवायले. पोराचं काय होत असते हो तेवढं? हा मोठ्या या पोराला बोलून राहिले तुम्ही. ए बाबू भानू घरात चाल बरं, खेळण्याच्या नादी नको लागू, हे बुडं काही बोलत राहते. चल बाबू घरात चालतो, लक्ष नको देऊ तिकडे.
चाल माचा.
झालं तरी मा बायकोचे काही डोळे उघडले नाहीत रे बापा. हां, जशी आहे तशी आहेच ती. हो, पोराचीच बाजू घेईन, नवऱ्याची जराशी काही बाजू घेत नाही. मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जो हा फालतू जागोपणा केला बरं, तो पोरगी आता घरी पाठवली तू न लेका, तिचे मायबाप मारतील नाही काय तिले? हां, पहिलेच तर लेका तिच्यावर कोण जायचा बट्टा लागला. तिच्या मागं जाय तू तिच्या घरी आणि तिच्या बापाला समजून सांग. तिच्या बापाला काय म्हणशील, मा घरी होती म्हणा ये.
जाऊ द्या ना राजा पाटील, तुमच्या काय बेबील पाणी येऊ देऊन राहिले घेणं देणं. कोण तर चालली होती नकट्या नाकाची, हं बदनामी केली तिने बंदा गावात. हं? तिचीच बाजू घेऊन राहिली तुम्ही, जसं काही ते कोणतं काही जिंकून आली सैन्यातून घरी. आहे बापा नकटी तर नकटी थोडी दिली तिच्या मायबापाला चांगला.
तू संजू विषय तुझ्या लक्षात नाही आला बाबा. पोरीची बदनामी होईन रे, चार चौघाईत बापान जर मारलं तर चार घर आजूबाजूचे तटी येतात, उभे राहतात, मजा पाहतात आणि चार गावात पसरवतात. त्यापेक्षा पाटील सांगून राहिले ते कर बापा. हो, दुसरे काही रिकामे कामं करू नको. पाटला म्हटलं ऐक तू.
पाटला म्हटलं ऐकतं पाटील तेच ही पेटी कॅशे गाजवते घेणं देणं. हां पाटील आपलं शिक्षणच पुढे आणते. हो जसं की आम्हाला समजते, आम्हाला जसं काही अक्कलच नाही असं समजते बा पाटील.
ऐकतोस हं? मग बोलून तू काय म्हणणार तुझं?
पाटील द्या द्या प्रवचन द्या पाटील, सांगा काय म्हणता, सांगा तुमचं तत्वज्ञान पाजा आम्हाला.
काय मग हा सरळ बोला तर हे एकडं बोलते मग संध्या त्याला एक तर भेजा नाही, एक तर संध्या झाल्या तू तू जाऊ शकतो तरीसा, आम्ही नाही जाऊ शकत ना. हां, तू एका घरात घर आहे तरीसा दोन गोष्टी काही सांगू शकतो तू दुसऱ्या, पण नाही आपला शिल्लकपणा आपण एकापणा सोडणार नाही.
आणि पाटील सांगा ना आता काय अडून पाहू नका ना, सांगा ना काय म्हणणं आहे तुमचं.
आता मी काय सांगतो ते कान देऊन ऐक तू. ते पोरगी पोहोचलीस नाही आता घरी. हा, आता तिचा बाप विचारेन गाव कुठे गेली ती, काय गेली ती, कोणती कोणासोबत होती, काय होती, हे साऱ्या चौकशा होती जरसा भांड्या, आणि ते पोरगी मारही खाईन. हा, कसं तिचा मार खायचा वाचून आहे आणि बदनामी वाचून आहे तिची आपल्याला. हा, तर आता तू कसा मागून जाय आणि काय सांगशील सदा भाऊले की बा हे पोरगी मा घरी होती, मा बायको. हा
पाटील जसे काही ते विचारतच नाही, दूध कुठे जात ते, हां काय आली तुझ्या घरी काऊन नाही, हे प्रश्न विचारतेच नाही, तिला विचारते तुम्हाला विचारते.
थांब ना थांब ना तू जरासा. हा म्हणा बुवा ते बोर झाली ते म्हणा घरी, हा चालते म्हणा मा घरलो असं सांगणं. तू एकडी बेकडी जमून द्यायला काय लागते? हं, तू पुढेच बादर तगड्या तिथं साऱ्या दुनियाचा भादर भादर करून आला, त्या पोरीची बदनामी होऊन राहिली, तेवढं नाही वाचवता येऊन राहिलं तुले, तरी नाही तोंड मुळत काय तुया?
बरं पाटील तुम्ही म्हणता तसंच करतो बाबा, जा तुम्ही. हो काय तर सांगतो बाबा दोन गोष्टी ते बस.
लवकर पटकन टाइमपास नको करू. जाबरू चाल बरं, आपण शांताराम भाऊ जाऊ आणि सांगू शांताराम बोलू असं झालं म्हणून गावामध्ये. कसं त्या माणसा खाना टाकणं गरजेचं आहे बरं. तो माणूस मग मेन आहे आपल्या गावातला आणि त्याईनच मोडल तर पहिले हे शांताराम भाऊ आणि दुसरा मोळी ताकद आहे कोणाची गावात. चाल त्या भावाच्या कानावर टाकून देऊ.
चाल बा शांताराम बोले सांगाच लागेन बा, नाही तर शांताराम बोले बट्टा लागेन गावात माहीत पडलं तर. हं चाल ना बाप्पा सांगून देऊ ना शांताराम भोले. हा भाण्या किती माजरचोत आहे का ना, पहिले मोडलं ना शांताराम बोल, आता काय गरज होते ते पोरगी पोर न्यायची? हं एवढी खास उठली काय आली? हं? एवढा वय वय करून आला का बलबल जास्त? हं असं वाटतं अजून जोडा यायले मजबूत.
भाण्या म्हातारचं तुझं काही असो बाबा, मोडलं नाही हे आता. हं म्या बापा जाऊ नाही दिले ती, नाही तर मग असं गेली असती ती.
पाटील तटी तर मोठा वय वय करत तू हात घेऊन आणता पुढे लागे. खबरदार कोणी जायला अडत मासे गाठा हातपाय गरम करीत बाप्पा नाथा तर म्हणता म्या मोडलं.
तर समजलं नाही मग तुले त्याच्याकडून बी कोण ना कोणी पाहिजे होतं की नाही? हं तुम्ही दोघं जण एकाकडे, ते दोघं जण एकाकडे, हा कोण ना कोणी मध्यस्थी करायला पाहिजे होतं की नाही तटीसा. तर मी त्याला सहानुभूती दिली बाबा, सहानुभूती देऊन घरी आणलं त्याईले. येडा सर्वेनं झोडलं असतं तर ते आले असते घरी, ते तर पोलीस स्टेशनला गेले असते दोन्ही बालिकात ते लग्न झालं असतं लोक त्याचं. येडापणा झाले का तू ये सारा?
रस्त पाटील तुम्ही शिक्षिला ना, आम्ही अडाण चोटाव ना. बरोबर आहे पाटील, बरोबर गेम केला तुम्ही ना.
मग लवकर चाल शांताराम बोलू भेटू आता.
भाण्याची का चिटका चिटकी बंद झाली वाटते का आहे? हं काही ओक ना हात काही येऊन नाही राहिला खाणार काही. आता काही तकडे पण वाटून राहील. हं जसं काही गात करपू लागला मग. आणि चिटका चिटकी करत असेल तर आपल्याला सांगून करीन काय, आपल्याला फोन लाईन का यावेळा पाहायला मी असं असं करून राहिल, तू काही बोलतो गळ्या काल मला दिन ते. ए बाबा कोणी काय सांगून करत असते का बाबा? तो आता लोक कोपरे कापरे रंगवत जाय तर सांगूनच रंगवत जाय ना, आपल्याला सोबत नेत जाय की तो. हं इकडे त्याला गळे उसादा, तिकडे त्याला गळे गोदरी, इकडे त्याला फलाण्या ठिकाणी, तिकडे त्याला टमक्या ठिकाणी, सारं सांगूनच तर करत आहे तो कारभार. लोकची बाबू गोष्ट वेगळी होती, आताची गोष्ट वेगळी आहे. लोक तो पकडेल नव्हता, साऱ्या गावाला कोणाला माहीत नव्हतं, आपल्यालाच माहीत होतं पोऱ्या पोरेले. आता साऱ्या गावाला माहीत आहे, ते फक्त दिसले की त्याला का नाही मारतातच लोक द्यायले आता. बेचारे चांगले पातर बसले आहे म्हणून आता काहीच नाही काम करणार, असे रिकामे कामच नाही करणार तो आता. बाबू हे रिकामे कामं सुटत नसतात, हे मरेच लोक चालत असतात. एकदा चटक लागली की हे बेकार काम आहे. माझा मटण खा 10 रुपया, पण हे बाईची चटक नाही पाहिजे माणसाले, हे बेकार आहे, जिंदगी बरबाद करून टाकते डायरेक्ट. बुड्याला सांगते मला पोरीच्या दूर राहायचं म्हणे बाबू, दुसरे कोणते शौक करायचे. अरे तुम्हाला काय माहित आहे की नाही बा? काय माहिती बा काय झालं माहित आहे? आपल्या जोडून भाण्याला नेलं तर मा बुड्यानं तिकडे हा कोपऱ्यात बोलायसाठी ते काऊन नेलं तर नाही बा, काऊन नेलं तर? अरे बा त्या भाण्याला मा बुड्यानं पुरी सल्ला दिली की त्या पोरीला फोन घेऊन जा पुण्या मुंबईत, मी सेटिंग लावून देतो, तिकडे पोरं गिरं तयार करून देतो, रूम वगैरे सर्व देतो करून, आणि तुझी लग्नाची व्यवस्था लावून देतो, असा मा बुड्या प्लॅन होता. हा तो भाण्या नक्की त्या पोरीला फोन नेते, पुढचा असाच गेम होणार आहे आता. नाही का त्या बापे भलता आगोपणा करून आला की नाही? हा दड्या गांडीत बिबा घालून आला की नाही? काय गरज आहे का त्या बुड्याले?
मा बुडाच तसा आहे भाऊ, हे कोळा माणूस आहे तो. हा त्याच्या कुठे नाणी लागले, पण या भाण्याला समजायला पाहिजे आता. मा बुड्याचा काही शब्द नाही ऐकायला पाहिजे ना. मा बुड्या जर ऐकलं की नाही पुरा जिंदगी खलास होऊन जाईन तो. हा कुठच्याच नाही राहणार तो. त्या कंदील बुड्याला जागा नाही राहणार कुठे तोंड दाखवायला. काल बाबा पाटील येईन त्याच्या पुरीला भेटून द्यायला सांगू अशी अशी गोष्ट आहे म्हणून. चला हा ते तरी काय नागे करते मग चाल.
शांताराम भाऊ, शांताराम भाऊ या ना इकडे या ना, तुमच्या घरी आलो बा आम्ही.
शांताराम भाऊ का झोपेला का रे भाऊ घरी गरम? हा नक्की थंडी वाजत येईन शांताराम भाऊले. हो शांताराम भाऊ भाऊ खतरनाक काम आहे शांताराम भाऊचं बी.
केलं तर नाही रे बा शांताराम भाऊ, म्हणून तो बाहेर नेऊन राहिला. हो शांताराम भाऊ या ना इकडे.
तेवढं काय तोंड वाचून आली मी, काय अटकलं तुमचं? हं? काय कायसाठी आठवण आली माई तुम्हाला? हं? काय होतं भानगड?
शांताराम भाऊ भानगड अशी होती, ते भाण्यान ते पोरगी चालली होती पोहून, आम्ही पकडलं द्यायले म्हणून तुमचं नाक वाचलं, हे होती भानगड.
बापा रे, अरे बापा रे, काय खरं नाही रे बापा, खरं कोण गेले यार बादे, कोण गेले? हं? आता नक्की सध्या मा घरी येते रे बाबा भांडण करत, काही खरं नाही आता.
उठावर शांताराम भाऊ असं करू नका. कुठे लोक?
अरे बा मा पायाखालची जमीन सरकली रे बाबा. हे तुम्ही नाही सांगता बरोबर. हा पाण्यान ते पोरगी फोन गेलेले का त्याच्यात मध्यस्थी मी होतो ना रे बापा, लाख फासली ना जाईन माझ तोंडाले. हं? काय करू आता, मला तर काही सुसून नाही राहिलं बा. हं? फालतू घरात गोटे येणार हे तर असं झालं आता. मनात पडले आता कंबळलं मुळे फालतू मनात पडलो रे बा मी. शांतीची आता मला अजून बोलणे खाना तशीच तर बोलते ते. तू म्हणते काहीच कामाचा नाही गावाचं डोवर तर इकडले तिकडे, याचं कान मोड, त्याचं हे कर, त्याचं ते कर. आणि त्या काळाने मला फसवलं ना, त्याने येऊ येऊ मला फुसला आत ना ते माभोवती.
शांताराम भाऊ तुम्ही टेन्शन नाही घेऊ, आम्ही मोडलं ना ते आणले ना ते पोरगान पोरगी आणली घरी वापस. ते फक्त तुम्हाला सांगायला आलतो आम्ही की झटकन कसं त्याच्या लग्नाचं पहा तुम्ही काय आहे तर. त्या पोरीचं दुसऱ्या बरोबर द्या करून आणि याचंही लग्न द्या जमून. कसं हे बिफरले ना गोरे.
बरं झालं रे गड्या तुम्ही ना मोडलं बा, नाही तर सध्या मा घरी आला असता का कुदत. अरे बा हे बट्टा लागेल पोरगान पोरगी कोण खपोईन, मी नाही पडत रे बाबा मनात आता, मनात पडे त्याचा कंबळलं मुळे बापा, हेच तर मा भोवती आलतं. बरं केलं बा तुम्ही वाचवलं मुले.
हे दुनिया चांगली, आपण चांगल्या सुद्धा मतान जातो, कोणाचं चांगलं व्हा म्हणून. हं? आणि आपलंच मुलगा दाबतात लोक उखाय घेणार दे ना. हं? सांगा आता हे पोरगा पोरगी फोन गेले ते माझ भोवती आलते की नाही? आता बाबा कानाला कान कडे आपण आता कोणाच्या मधात नाही पडणार बाबा.
शांताराम भाऊ तुमच्याशिवाय कोणीच करणार नाही गावात, तुम्ही कशा आता काही भिवू नका. आणि तेवढं ते खायचं मोडून टाका, त्या पोरीचं झटकन लगन द्यायला लावून.
कारण बापा आपल्या कानाला हातात रे बाबा, जय रामकृष्ण हरी, आपण काय कशातच काही नाही, आपल्याला नको सांगू दे. ते घडी घडी फोन जातील बापा, तिचं लग्न द्या लावून जा तिच्या नवऱ्या घरून फोन काय काय मी मी खेट्टा खाऊ बापा लोक ये ते नको सांगू रे बा आपल्या रिकामे कामं आता. बस झालं त्यातलं केले मी.
फक्त काही आलती बा मावर घेणं देणं. हां फालतू हे कोणाच्या मधात पडणं म्हणजे काय बेकार ना व्हायला बापू. आता समजलं मला बापा, आपण नाही रे बापा, आपण नाही करत ते, कोणाचं लग्न नाही करत आणि काहीच नाही बापा. हो, आपलं काम करा आणि भलं राहा माणसानं.
भाऊ एवढं भेल्यान चालते का राजा? हा असे राजा तुमच्यासारखे माणसं सारे या राजा मदतीस धावून येणार तुम्ही, आणि तुम्ही भिवून राहिले.
मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.
मित्रांना पाठवायला विसरू नका बरं, आणि नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा बरं.
बाई पोरगी कुकडे गेली हो माय बाई. हा माणूस आला की नक्की आता मला सोडल्याशिवाय राहत नाही हो माय बाई. नक्की सोडते हा माणूस आता. या माणसाने मी काय सांगू, माणूस म्हणेन तुला राखण ठेवल तर ना तरी तू कशी काय जाऊ दिली तुला पोरगी, असा बोलेन मला माणूस.
ते कासाठी घरी ठेवलाय म्या पोरीवर राखण ठेवलाय तुला घरी. हा कुकडे गेलती तू टोला घ्यायले? हा तुला सांगायला ना डोळ्यात तेल टाकून पोरीचं राखण करायचं. तू कुठे गेलती? हा हिटगाल धंदे करायला गप्पा मारायला गेली तू कोणा घरी आणि पोरी नेला तो घरातून.
बोला बाबा तुम्ही आता मला काही बी बोला, पण मी घरीच होती ना, घरीच होती ना. मी फक्त संडासात गेलती बा, तर तिनं माझा झरा मारला बा, कुठे गेली काय काही पत्ता नाही. मला चांगलंही नाही ना तिनं, मला चांगलंही नाही ना. काय करू मी आता सांगा तुम्हीच.
मग तुला अक्कल नाही का? तू संडासला गेलती संडासामध्ये तर त्या पोरीच्या रूमला कडी लावती, कुलूप लावून घेते, मग जाते तिकडे मरती ना. हं? काही एवढं अर्जंट होतं का? एक दिवस हागली नसती का मेली असती का तू? ते पोरगी आता कोणा मागं फोन गेली, आता का लहान माझं होईन काय का आता तोंड दाखवायला लागणार का मला?
बाबू ओ बाबू एवढा बोलू नको ना, बस झालं ना आता. पोरगी गेली नाही गेली हे माहीत नाही अजून, ठाऊक नाही, कोणा घरी अशीन बसे. काय करा तू भलताच बोलत राहायचं, फडफड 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 लावत राहायचं का? थांब ना जरासा. हा
काय राजा बुडे बा तुम्ही म्हणून राहिले बोल नका बोल नका. हं माझी पोरगी फोन गेली ना, माझी जीवात जीव नाही राजा. हं वरून माझी बदनामी होईल, पोरगी गेली फोन काय करा? एकोणती एक पोरगी होती मला सांगा आता तिला काहीच कमी ठेवलं नाही म्या, पण एवढी बताल निघेल पोरगी हा विचार नव्हता गेलता म्या. ची माय हं काय राहायचं काय माहित टोला घ्यायला घरी वावरात जाय म्हटलं तर तिकडे जेवायला येते आणि पोरीचं राखण कर म्हटलं तर ती करत नाही सुद्धा. हं सांगा आता काय करते? हे तर खायचा खायला फक्त धन मा घरी.
हा
आ राहिली तू तिच्या मागे चालली जाते ना. पाण्यावरती तोंड सुतर पाहायला राहिली, मला सांगायला राहिली का तोटी?
मग काहूनच बाबा मला एवढे बोलून राहिले, माया काय दोष आहे त्याच्यात? मी ना काहीच नाही केलं ना. आता ते गेली मला ना सांगता तर मी काय करू, मी काय करू सांगा ना तुम्हीच आता. मी काहीच नाही केलं ना असं.
स्वतःले का काय येडास काय तू? पोरगी गेली नाही गेली अजून काही माहीत नाही, ठाऊक नाही. तू बोलून राहिला त्या बाईले घेणा देना, हे शोभते का तू? माणसासारखा माणूस बाईले बोलून राहिला का? काय माणूस असले का तू?
तर बोला लागते ना हो, ह्या ता बसा जाता नाही का झप्पी जायला होती का पोरगी फोन गेली तर मुळे तर हागून राहील ते डोक्षार. हे एवढी पोरगी वाया जातच नव्हती, हिनं लाड केला तिचा. मी म्हणून तिला झपके मार झपके मार, कॉलेजला पाठवू नको, मोबाईल घेऊ नको देऊ. नाही नाही मा पोरीला मोबाईल पाहिजे, नाही नाही मा पोरीला पुस्तक पाहिजे, मा पोरीला टमुक पाहिजे, मा पोरीला बॅग पाहिजे. क्या आता टोला घे धंदे. हा, गेली फोन कोणा मग.
करणं बाबू बस करणं, फालतू का आले वाढून राहिला घेणं देणं माहित नाही, डाक नाही काही नाही. हा मोठे चालू आहे तो, चबर जबर बंद करते.
आई बाबा आली का माय परी? तू कुकडे गेलती हो माय? मला ना सांगता, मला तर सांगून जाते हो माय परी. ये ये.
आली आली ते बंदा गावात उकारी करून आली, ते गावडवरून आली ना. हो हा तमाशा मानला असेल गावात ना आली आता घरी ते. हं? झालं ना बाई, गाव झालं डवर नव्हती. हा मग घरी मायबापाची काय हाल असतील काय नाही. हा मायबापाने काय सांगितलं घरी राहायचं, काय डवऱ्याचं काम आहे इकडे तिकडे आणि माहेरी कामी.
गळ्या बस न गळ्या साधू. हा पोरगी घरी आल्यावर आता काही राहिलं का? तू बोलूनच राहिला बाबा भाटासारखा. बंद करणं तुया भाषा. हं घेणं देणं. हं बाय जाय हो बाई, घरात जाय. याचं काही ऐकू नको सध्याचं. हा सटकेला झाला.
बाबा मी जराशी बाहेर कुकडे गेली नाही तर बाबा तुम्ही सगळं डोक्यावर घेतलं बाबा. तुम्ही काहून बोलून राहिले एवढे? काही काम नाही ना बाबा.
तुला कामच तसे करायला बापा, मानावर रोशन करायला तुला गावात. हं? अरे गावात गेलो तर मान खाली करून चाला लागते मले. हं, आली म्हणतात लफडेखोराचे, लफडेखोरी पोरीचा बापाला म्हणतात, लफडेखोर पोरीचा बापाला म्हणतात गावात. हं, तू तू करून आले लोक या बाई मले, म्हणजे टेन्शन नाही तर काय तर.
बसणं रे हो मुक्का बसणं. तू एका तोंड आहे की काय आले का सापखान आले का? चूप बसणं बे. तोंडाला आहे की नाही चिकटपट्टीच लावा लागते मोठा. जाय हो पोरी घरात जाय.
संध्याकाळ आल्या काय बा समजू काय आता.
बापा मी यासाठी आलतो की बापा पोरीला मारसान गिरसान बापा मा घरी होती ते बसेल, हा म्हणून आलतो मी अटीचा. तुमचं काही खरं नाही आता, तिनं कसे थोडीशी रिकामे कामं करायला, हा मला भेव वाटे म्हणून मी आलतो बा तुम्हाला सांगायला.
हा.
वाचलो संजू काकांना, मला वाटलं ना तर काका येतील म्हणून मामांगे. बरे आले काका, चांगलं गेलं काकांना एवढं.
बरं बापा तुझ्या घरी होती काय? बरं बरं.